सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Ratnagiri जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी बारा उमेदवार रिंगणात असून महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये चुरशीची लढत दिसून येते. कोकणच्या अस्तित्वाची ही लढाई असल्यामुळे मतदान होण्यासाठी कडक उन्हातही कार्यकर्त्यांची धावपळ चालू होती.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी रंगत धरत आहे. आता आपण आहोत सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये सात वाजल्यापासून इथला मतदार राजा मतदानाचा हक्क बजावतोय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इथे या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला होता. या मतदारसंघामध्ये एकूण बारा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र या उमेदवारांपैकी या पक्षांपैकी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात लढत दिसून आली. या मतदारसंघामध्ये एकूण चौदा लाख छप्पन्न हजार मतदारांनी मत मतदार मतदान करणार आहेत. गेल्या वर्षी या मतदारसंघामध्ये साठ टक्के मतदान झालेलं होतं. या मतदारसंघामध्ये जे काही मासेमारीचे प्रश्न असतील किंवा अणुऊर्जेचा प्रश्न होता तो स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करण्यात गेलेला करण्यात आलेला होता. त्यामुळे यावर्षी इथल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार का हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि इथले इथले जे मतदार आहेत त्यांची मतं इथल्या मतदार पेट्यांमध्ये आता कैद होणार आहेत आणि ही मतं येत्या तेवीस तारीखला या मतदारसंघाचा राजा कोण असेल हे येत्या तेवीस तारीखला आपल्याला समजेल. पायल राऊत, रत्नागिरी लाईव्ह, रत्नागिरी.